तुम्हा सर्वांना शिक्षक दिनाच्या शुभेच्छा करून आपल्या कार्यक्रमाच्या प्रास्ताविकास सुरुवात करते. शिक्षक हा भावी पिढीचा शिल्पकार असून त्यांच्याकडूनच आपल्याला ज्ञान व जगाकडे पाहण्याची सकारात्मक दृष्टी मिळत असते. आपल्या गुरु शिक्षकांविषयी कृतज्ञता व्यक्त करण्याचा हा दिवस. शिक्षकांना वैदिक काळापासूनच गुरुचे स्थान आहे. त्यांच्या ऋणातून आपण कधीच मुक्त होऊ शकत नाही. आज शिक्षकांचे अवमूल्यन केले जात असल्याचे चित्र समाजात दिसत आहे. तसेच गुरु शिष्य संबंधातील पावित्र्य भावना लोप पावत आहे. या संबंधातील पावित्र्य कायम ठेवण्यासाठी व डॉक्टर राधाकृष्ण यांच्या स्मृती जागृत ठेवण्यासाठी शिक्षक दिन साजरा केला जातो. शिक्षक हा समाज परिवर्तन करणारा घटक आहे. भविष्यातले विचारवंत, कलाकार, लेखक, पुढारी, डॉक्टर, प्राध्यापक, या इंजिनियर या सर्वांना तयार करण्याचे सामर्थ्य शिक्षकात असते. ज्याप्रमाणे मातीच्या गोळ्याला कुंभार आकार देऊन त्यापासून एखादी प्रतिकृती तयार करत असतो, अगदी त्याचप्रमाणे शिक्षक बालकांच्या कोऱ्या मनावर योग्य संस्कार ठरवून त्यांच्यातील भविष्यातील जबाबदार नागरिक घडवीत असतात. आपल्या आई वडिलांप्रमाणे शिक्षक हे आपले अप्रत्यक्षरित्या पालकच असतात. पण आज शिक्षकांचे काम वाढलेले आहे, कारण विद्यार्थी आज मातीचा गोळा राहिला नाही. तो तुमच्याकडे येतो त्यापूर्वीच तो आकार घेऊन येत असतो. त्याचा आकार कसा आहे हे शोधून त्याला योग्य आकार द्यायचे कठीण काम करावे लागते. शिक्षक हे आपल्याला केवळ पुस्तकी ज्ञान शिकवत नाहीत, तर आपण त्यांच्याकडून जगण्याची कला आत्मसात करत असतो. आपल्या व्यक्तिमत्वावर त्यांच्याकडून संस्कार, संस्कृती, परंपरा, चालीरीती व आदर असे पैलू पाळले जातात. त्यामुळे विद्यार्थ्यांनी आपल्या गुरूंचा नेहमी आदरपूर्वक सन्मान केला पाहिजे. त्यांच्याविषयी शिक्षक दिनी कृतज्ञता व्यक्त करून त्यांचे ऋण फेडण्याचा प्रयत्न केला पाहिजे. आपण व्यक्ती म्हणून समाजाचे काही देणे लागते. आपले कुणाकडेही लक्ष नसले तरी समाजाचे आपल्याकडे लक्ष असते. त्यामुळे आपल्या जगण्या वागण्यावर अनेकदा मर्यादा येतात. आपण कोठेही आणि कसेही वागू शकतो. सामाजिक उत्तराधित्व नावाची गोष्ट सतत आतून रुसण्यात येत असते. त्यामुळे आपले वर्तन सामाजिक जीवनाला साधेसे असावे लागते आणि ते तसे हवेही. कारण व्यक्ती जर यशाच्या शिखरावर जात असेल तर लोकांच्या नजरा त्याच्यावर खिळखिळ्या असतात. तो जे सांगतो त्या उपदेशापेक्षा तो जे असं वागतो त्याचे अनुकरण समाज करतो. एक साधा दृष्टांत असा आहे की कोणत्याही नीतिशास्त्र पुस्तकामधून शिकविल्यानंतर ते जेवढे रुजते त्यापेक्षा ते अधिक एखाद्याच्या वर्तनातून दिसले तर परिणामकारक ठरते. त्यामुळे संत ज्ञानेश्वरांपासून अनेकांनी वर्तनावर भर दिला आहे. ज्ञानेश्वर म्हणतात, मार्गाधारे वर्तावे. संत तुकाराम म्हणतात, बोले तैसा चाले त्याची वंदावी पावले. याचाच अर्थ व्यक्ती जीवनात वर्तनाला महत्त्व आहे. विद्यार्थ्यांसाठी कार्य करताना अनेक अडचणी येतात, पण त्यांना सामोरे जाऊन शिक्षकांनी कार्य करतच राहावे. या प्रसंगी मला एक चारोळी आठवते. ज्ञानाचा प्रकाश देण्या दिव्या अखंड तो जळतो, जीवनाचा अर्थ खरा गुरुमुळेच कळतो. आयुष्याच्या कोऱ्या कागदी सजते सुरेख नक्षी, गुरूंच्या ठाई घडती शिष्य, इतिहास आहे साक्षी, इतिहास आहे साक्षी. धन्यवाद. मला येथे प्रास्ताविक करण्यास संधी दिल्याबद्दल आयोजकांचे आभार मानते.
धन्यवाद जैनब. अक्षर अक्षर शिकवून आम्हाला शब्दाचा अर्थ सांगितला. कधी प्रेमाने तर कधी रागावून जीवनाचा मार्ग दाखवला.
सूर्याप्रमाणे तेजस्वी दिसतो, मुंगीप्रमाणे उद्योगी असतो, शिष्याला देव मानून बसतो, त्याच्या यशातच आनंद शोधतो. आणि सांगान का कोणी मला, गुरु कोण असतो, गुरु कोण असतो? आज शिक्षक दिनानिमित्ताने काही विद्यार्थी मनोगत व्यक्त करणार आहेत. विद्यार्थ्यांचे मनोगत होईल.